Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
सर्वांना चांगले आरोग्य, आनंद आणि समृद्धी मिळो, आप्पालाल चिकोडे यांची श्री गणरायांच्या चरणी प्रार्थना. मौजा आगर येथील शाहू सोसायटीचे संचालक सुभाष चव्हाण यांच्या निवासस्थानी यंदाचा गणेशोत्सव भक्तिभावात रंगलेला असून या ठिकाणी उभारण्यात आलेली विठ्ठल रुक्मिणीची प्रतिकृती आणि संत गोरा कुंभार यांचा विठ्ठल भक्तीत तल्लीन असा देखावा विशेष आकर्षण ठरत आहे. या भक्तिभावपूर्ण वातावरणात पत्रकार व दस्तलेखनिक आप्पालाल चिकोडे यांनी गणपती बाप्पांची विधिवत पूजन व आरती करण्याचा सन्मान प्राप्त केला. त्यांनी गणपती बाप्पांच्या चरणी सर्वांना चांगले आरोग्य, आनंद आणि समृद्धी मिळू दे अशी प्रार्थना केली. गणेश पूजन सोहळ्यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये मौजे आगरचे प्रथम लोकनियुक्त सरपंच अमोल चव्हाण, मोहन खडके, जगन चव्हाण यांच्यासह मित्रपरिवार उपस्थित होता. उपस्थितांच्या वतीने सुभाष चव्हाण यांच्या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले असून धार्मिकतेसह सौंदर्यपूर्ण सादरीकरणाचे सर्वत्र स्वागत होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.